माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार अनुकंपाच्या पदावर भरती करण्यासंदर्भात आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हॉल, धुळे येथे नियुक्तीपत्र देण्यासाठी जिल्हास्तरीय मेळावा 2 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. गट क चे उमेदवार एकूण साधारण होते 69 आणि जागा जिल्ह्यात अवेलेबल होते. मग एकूण 45 जागेवरती शिफारस करण्यात आलेली आहे. तसेच डी ग्रुपचाही मेळावा याच ठिकाणी घेण्यात येणार आहे. हे जे उर्वरित पदे आहेत ते पुढच्या सेशनमध्ये भरण्यात येतील, असे वरिष्ठ अधिकारी यांनी कळविले आहे.
मुख्यमंत्री महोदय यांच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत अनुकंपा नियुक्ती देण्यासंदर्भात आज इथं जिल्हास्तरीय मेळावा आयोजित केला होता. आपल्याकडे गट क चे साधारणतः 61 उमेदवार होते. 57 जागा जिल्ह्यामध्ये अवेलेबल होत्या. 45 जागांवरती साधारणतः शिफारस करण्यात आलेली आहे. बाकीचे काही टेक्निकल पदं होती, त्यांची काही उमेदवारांचं तसे प्रमाणपत्र नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती करता आले नाही. आणि यानंतर ग्रुप डीचा पण मेळावा घेतला जाईल आणि त्याच्या अंतर्गत पण ग्रुप डीची जी पदं आहेत ती पदं पुढच्या सेशनमध्ये भरण्यात येतील. धन्यवाद.